दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र कुमार रंगराव शेटे, राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती राधानगरी.
सध्याचे धावपळीचे युग व वाढत्या ताणतणावामुळे महिलांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे विविध आजारांना बळी पडावे लागत आहे. स्त्रियांनी आपल्या शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष न करता आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, असे प्रतिपादन डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांनी अनंतशांती सामाजिक संस्था व रंगनाथ चॅरिटेबल व रंगनाथ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिर प्रसंगी केले. ते पुढे म्हणाले, धावपळीच्या युगात कुटुंब व नोकरी यांचा ताळमेळ पाहता महिलांनी स्वतः शरीराकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे विविध आजारांना बळी पडावे लागते. शिबिरात महिलांच्या गर्भाशयाची मोफत सोनोग्राफी व तपासणी तसेच कर्करोगासंदर्भात मोफत तपासणी, उपयुक्त सल्ला, समुपदेशन व मोफत उपचार सल्ला, समुपदेशन व मार्गदर्शन केले. या शिबिराचा तीसहून अधिक महिलांनी लाभ घेतला. या शिबिराचे आयोजन अनंत शांती संस्थापक भगवान गुरव, अध्यक्ष अरुणा पाटील, सचिव माधुरी खोत यांनी केले. शिबिरासाठी संस्थापक अध्यक्ष भगवान गुरव, अध्यक्षा अरुणा पाटील, सचिव माधुरी खोत, महिला संपर्क प्रमुख तनुजा गुरव, संचालक व राधानगरी तालुका अध्यक्ष सुभाष चौगले, सुवर्णा निळकंठ, संगीता कसबेकर, राजश्री कोंडेकर, शीतल जाधव यांच्यासह महिला उपस्थित होत्या. प्रास्ताविक व स्वागत सचिव माधुरी खोत यांनी तर आभार अध्यक्षा अरुणा पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.